तर महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र हाच गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा व्हावा याबाबत जनजागृती करण्यासाठी नाशिकच्या के के वाघ महाविद्यालयात गणपती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत अगदी लहान चिमुकल्यांपासून ते महाविद्यालयीन अशा जवळपास तीन हजार विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. विशेष म्हणजे एखाद्या मूर्तिकाराप्रमाणे या मुलांनी विविध रूपातील सुबक अशा बाप्पाच्या मूर्ती साकारलेल्या आहेत. याच विद्यार्थ्यांशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
या चिमुकल्यांनी खरं तर सुंदर असे गणपती बनवलेत. कोणी बालगणेश बनवलेला आहे, कोणी दगडूशेठ असेल, लालबागचा राजा असे बनवला आहे, तर कोणी अशा प्रकारे आपण जर बघितलं तर गणपतीची सुंदर अशी मूर्ती असेल, बैल असेल, असं वेगवेगळं काय काय बनवलेलं आहे. ये क्या बनाया तुमने?
मैंने गणपति बाप्पा बनाया, मोदक बनाया, उंदीर मामा बनाया और बैल बनाया.
बेल क्यों बनाया?
ऐसे ही.
ऐसे ही बनाया. कैसे बनाया?
मिट्टी से.
मिट्टी से बनाया. कितनी देर लगी?
आधा ही देर.
आधा घंटा लगा. ओके. और तुम्हारे साथ फ्रेंड्स भी थे क्या तुम्हारे?
यस.
फ्रेंड्स भी थे. कैसे किया सब, कैसे एंजॉय किया आज?
अच्छा.
ओके, मजा आता है गणपति बाप्पा?
यस.
गणपति बाप्पा क्या है?
गणपति बाप्पा भगवान है.
भगवान है. क्या करते वो?
वो हमारी रक्षा करते हैं.
रक्षा करते. ओके. तुमको गणपति बाप्पा कुछ बोलने आता है? वक्रतुंड या कुछ ऐसा बोल के देखो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
यस. तुम्हारा नाम क्या है?
Swara Yadav Kotwale.
Which standard?
Fourth Neptune.
लाडक्या गणरायाच्या आगमनाला आता अवघे काही दिवस हे बाकी आहेत आणि सर्वच जण करत्या बाप्पाच्या प्रतीक्षेत आहेत. आपण जर बघितलं तर सध्या के के वाघ कॉलेजमध्ये अशा प्रकारे बाप्पा साकारण्यामध्ये, मूर्ती बनवण्यामध्ये सर्व ही कॉलेजचे विद्यार्थी आहेत, ग्रुपने करत ते बाप्पा हे साकारतायत. कसं त्यांनी बनवलेलं आहेत, कशी मजा येते, त्यांना त्यांच्याशी बोलूयात. मला सांग, कसं पूर्ण हे गणपती बनवले आहेत, कोणकोणती गणपती सांग?
आत्ता तरी असं गणपती असं एक असं ठरवलेलं नाही आहे. सगळ्यांना जे वेगवेगळे, आता इथे खाली घास दिसली म्हणून गायनी दुर्वा इथे जो ठेवला आहे, इथे यांनी वरती आमच्याकडे ब्रश होता म्हणून तो ठेवला आहे. इथे सगळे असे सुंदर सुंदर गणपती बनवले आहेत. इको फ्रेंडली हा जो उपक्रम आहे की शाडू मातीने गणपती बनवायचा, पी ओ पीचा वापर न करता, हा एक चांगला उपक्रम आहे उपक्रम आहे जेणेकरून आपल्या पर्यावरणात कमी प्रदूषण होईल असं. तर इथे सगळे माझे मित्र मैत्रिणी आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून असं छान बनवलं आहे आणि मला खूप अभिमान वाटतो की मी एक एन एस एसची व्हॉलंटियर आहे, जेणेकरून मला हे सगळे गणप इको फ्रेंडली गणपती बनवायला मिळाले. आणि मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी इको फ्रेंडली गणपती म्हणजे शाडू मातीचे गणपती घेतले पाहिजे असं.
आणि हे जे गणपती बनवले आम्ही ते आम्ही शाळेत जसं बनवायचो आणि शाळेत जी मजा यायची बनवायला तीच आज आज पण I N S एसच्या कॅम्प थ्रू या एके कॉलेज कॉलेज थ्रू आम्हाला खूप आनंद वाटतो आहे बनवायला. आणि आता हे जे असे बनवून झालेले आहेत सगळे गणपती आणि तसंच आम्ही सगळे विद्यार्थी इकडे आनंद घेतो.
एकंदरीत आपण बघत आहोत की कुठेतरी हे गणपती ते तयार करतायत आणि प्रत्येक जण खरं तर एकच आवाहन करतायत की यंदाचा गणेशोत्सव जो आहे तो इको फ्रेंडली असा साजरा करा, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची खरं तर सर्वांनी खबरदारी घ्या. कॅमेरामॅन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, एन डी टी व्ही Marathi, Nashik.